बघा ना.
हा, बघितली बघितली, चला आता.
असली गाडी मला पाहिजे.
काय तरी ही गाडी आहे होय तेव्हा काय?
मग कसला कलर छान आहे त्याचा.
कलर छान आहे का? पैसे आहे का तुमच्याकडे?
तुमच्याकडे आहेत ना?
नाही काय, गाडी घ्यायला काय कमी पैसे लागतात होय? पगार माझा 6,000 आणि गाडीला काय हप्त्याच असेल त्याच्या 15-20 हजारचा.
नाही, कुठनं पण आणा, मला हीच गाडी पाहिजे.
तीच गाडी होय. हॅलो, हा ती एक गाडी आहे माझ्या समोर, सोनेरी कलरची आहे. काय प्राइस आहे तिची? मॉडेल कुठला आहे काय माहित, मॉडेल कुठला आहे?
i10.
i10, i10.
Hyundai.
काय?
काय झालं?
लय महाग सांगते, 10-12 लाख सांगते शोरूम प्राइस.
काही पण करा, किडन्या विका.
अबा बाबा बाबा.
पण मला ही गाडी पाहिजे.
काही नाही, एक काम करूया.
एक एक किडनी.
थोडे दिवस थांबूया, एक 10-12 वर्ष.
एक किडनी.
कुणाची?
तुमची.
काय तरी माझी किडनी?
नाही, मला पाहिजे गाडी.
आधीच आधीच एक काम करू आपण, काय करूया माहिती आहे का, जत्रा जाऊया आणि एक बारकी गाडी घेऊया.
नाही नाही, हीच पाहिजे.
असल्या गाड्या जत्रा मस्त 20-30 रुपयाला आहे.
अहो, दोन किडनी आहेत, किती किडनी आहेत तुम्हाला?
मला 4 किडनी आहे ती.
मग त्यातली एक का?
माझ्या राहू दे, तुमची किडनी
अहो, ते त्यांनी असं विशाल काका होते ना, त्यांनी तसंच केलं ते त्यांची गाडी ती व्हाईट कलरची.
होय. नाही, काय खूळ लागले काय?
मग त्यांनी पण एक किडनी.
गाडीसाठी किडनी?
मग नाही, एक-
काय नाही, खूळ लागले. माझी नाही, माझी नाही, माझी नाही.
नाही, एक- एक
खूळ लागले.